तर निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊ, निवडणूक आयोगाची महत्त्वाची बातमी. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी आतापर्यंत राज्यातील कोणत्या मतदारसंघात किती उमेदवारांनी अर्ज भरला आहे, निवडणूक आयोगाची तयारी कशी सुरू आहे, तसेच आचारसंहिता भंग करणाऱ्यांवर कशी कारवाई केली जात आहे याबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी एस चोक्कलिंगम यांना मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाविषयी प्रश्न विचारण्यात आला. मनोज जरांगे यांच्या समर्थक आंदोलकांकडून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून प्रत्येक मतदारसंघात शेकडो जणांकडून उमेदवारी अर्ज भरणार असल्याचा दावा केला जातोय. असं झाल्यास निवडणूक आयोगावर ताण पडू शकतो का, असा प्रश्न मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना विचारण्यात आला. त्यावर त्यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली. कुठल्याही परिस्थितीत आम्ही इलेक्शनचं काम पूर्ण करू. EVMची कॅपॅसिटी 300 उमेदवारांची आहे. 300च्या वर जर उमेदवार गेले तर बॅलेट पेपरवर निवडणुका घेणार, अशी भूमिका मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी मांडली. पहिल्या टप्प्यात 19 एप्रिलला निवडणुका पार पडणार आहे. यासाठी 20 मार्चला अर्ज घेण्यास सुरुवात झाली, तर अर्ज मागे घेण्यास तारीख 30 मार्च आहे. आत्तापर्यंत रामटेक 1, भंडारा गोंदिया 2, गडचिरोली चिमूर 2, चंद्रपूर 0 इतके अर्ज प्राप्त झाले आहेत. वर्किंग डेज कमी आहेत, त्यामुळे ते बघून अर्ज करावे. 17 मार्च ते 22 मार्च या एका आठवड्यात 1,84,000 नवीन मतदारांची नोंदणी झाली आहे. आणखीन मुदत बाकी आहे. लवकरात लवकर निर्णय मतदारांनी नोंदणी करा, असं आवाहन त्यांनी केलं आहे.
ते 10 आणि इतर कलमाखाली प्रतिबंधात्मक कारवाई करायची आहे MPDA सह, ते आपण 13,000 इसमावर आतापर्यंत कारवाई करण्यात आलेले आहेत. सर्व इंडस्ट्रीना विनंती आहे की मतदानाच्या दिवस पेड हॉलिडे देणे अपेक्षित आहे. EVMचा कॅपॅसिटी 300च्या आसपास असतात. 300च्या वर असेल तर आपण वोटर म्हणजे बॅलेट पेपर मार्फत करू शकतो. त्यांच्यासाठी पूर्णपणे आपल्याकडे तयारी आहे.
Bureau report, SBN Marathi.